11 डिसेंबरला स्टेटस टाकलं होतं स्वतःच्या मोबाईलवरती, पाहिलं असेल बऱ्याच जणांनी. 11 डिसेंबरला स्टेटस टाकलं कारखान्याच्या व्हाईस चेअरमननी की Parag Agro Foods and Allied Products Private Limited चालू गळीत हंगाम 25-26 2 लाख मेट्रिक टन गाळपाचा टप्पा पूर्ण, सर्व ऊस उत्पादक तोडणी वाहतूक मनपूर्वक अभिनंदन. अरे तुला एवढं पुळकं यायचं काय कारण आहे, हा आमचा त्यांना सवाल आहे. म्हणजे यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आणि ही लुटालूट चाललेले आहेत. म्हणून आमचा लढा जो आहे हा भीमाशंकर कारखाना हा वाचला पाहिजे, सुरक्षित राहिला पाहिजे, याच्याकरता आमचा लढा आहे. आज राजरोज हा राजकीय अड्डा म्हणून बसलेला आहे. इथं जेवणाच्या खानवळी इथं चालल्यासारख्या यांची मगजमारी या ठिकाणी चालू आहे. ही तुमची काय प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही, तुमचा आहे ना हा खाजगी कारखाना तिकडं. माझा सवाल त्यांना एकच आहे की ज्यावेळी तुमच्या खाजगी कारखान्याचं तुम्ही इथं स्टेटस, या कारखान्याचं व्हाईस चेअरमन तुम्ही कोण आहेत त्या कारखान्यात, तुम्ही इथला राजीनामा त्या ठिकाणी द्यावा आणि लईच तुम्हाला पुळका असेल तर तिकडं त्याचं गुणगान त्या ठिकाणी गात राहावं, हे मला देखील त्यांना स्पष्टपणे सांगणं या निमित्ताने आहे.